ते मोबाईलच्या एक एका गोष्टीची मला असं वाटतं आठवण करून देणं खूप गरजेचं आहे आणखी अशा प्रकारच्या बिनविरोध या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बिनविरोध असं पश्चिम बंगालमध्ये झालं होतं त्या गोष्टींबद्दल कोर्टामध्ये म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये भारतीय जनता पक्ष गेला होता कळलं का आता त्या पक्षाचं आताच्या या महाराष्ट्रातल्या गोष्टींबद्दलच काय म्हणणं आहे हे एकदा तरी सांगा ब म्हणजे पश्चिम बंगालमध्ये तुम्हाला चालत नाहीत आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही करतात मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकच सांगायचं आहे आपल्याला सगळ्यांना आणि त्याही राजकीय पक्षाला म्हणून मला हेच सांगायचंय की सत्ता या सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणीच आलेलो नाही आज तुम्ही ज्यावेळेला सत्तेमध्ये आलात त्यावेळेला काँग्रेसने हे केलं काँग्रेसने हे केलं काँग्रेसने असं केलं के म्हणून आम्ही असं करतोय असं ज्यावेळेला तुम्ही सांगता उद्या जेव्हा तुम्ही जाल आणि तुम्ही जे पायंडे पाळून ठेवलेले आहेत त्याच्या दाम दुपटीने ज्या वेळेला पुढे सुरू होईल त्यावेळेला कोणाकडे तक्रार करू नका याच कारण आता आपण जे काय करतो आहोत तर जर समजा त्यांना वाटत असेल की आम्ही सत्तेत कधीच बाजूला होणार नाही होत तर आम्हाला असं वाटतं हा भ्रम त्यांचा दूर झाला पाहिजे आणि उद्या ज्या वेळेला सत्ता परिवर्तन होईल आणि ज्या वेळेला दुसरे येऊन ज्यावेळेला याहून वाईट ज्यावेळेला होईल त्यावेळेला आपण काय करणार आहोत याचा विचार मला असं वाटतं सत्ताधाऱ्यांनी त्या त्यावेळेला करणं गरजेचं असत असलेली एखादी कृती आपण चुकीचे पायंडे पाडत नाही याचं भान मला असं वाटतं राज्यकर्त्यांकडनं सुटलं की बा पुढे काय होतं हे आज आपण पाहतो मला असं वाटतं जे राज्यामध्ये लोक आहेत त्यांनी या गोष्टींचा नीट विचार करणं आवश्यक आहे आपण काय पसरवतोय आपण काय टाकतोय या राज्यांमध्ये मी गेले दहा वर्ष अनेक वर्ष मी तुम्हाला सांगतोय की हा महाराष्ट्राचं हे युपी बिहार आहेत उत्तर प्रदेश बिहारमध्ये ज्या प्रकारचं राजकारण केलं जात आहे त्या प्रकारचं राजकारण महाराष्ट्र हा वेगळा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे मी नेहमी सांगतो की महाराष्ट्राने देशाला दिशा दाखवलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं अशा प्रकारे वाटोळं करणं महाराष्ट्रातले येणाऱ्या पुढच्या पिढ्यांचं वाटोळं करणं महाराष्ट्रामध्ये जे येऊ इच्छितात राजकारणामध्ये त्यांची विचारसरणी बदलणं हे मला असं वाटत महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी घातक आहे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार मला असं वाटतं राजकीय पक्षांनी करणं गरजेचं आहे आज जर आपण ह्या गोष्टींना प्रोत्साहन दिलं तर पुढे आपल्या वाट्याला काय येणार आहे हे फक्त ओळखून घ्यावं